हां, नमस्कार. आपण आहोत Pune Pravahसोबत आणि सध्या आपण रामलीला या मैदानावर आहेत. अ, पक्षाचे अ, भारतीय धर्मनिरपेक्ष पक्षाचे राष्ट्रीय नेते आहेत रामगोपाल चव्हाण म्हणून आणि मी महासचिव आहे पक्षाचा. तर या रामलीला मैदानावर आम्ही आलो आहोत अ, काही मुद्दे घेऊन, काही विषयांवर आम्ही आंदोलन करतो. अ, सावित्रीबाई फुले किंवा महात्मा ज्योतिबा फुले यांचं शिक्षणाचं जे महान कार्य, हे कार्य लक्षात घेता त्यांना महात्मा पदवी मिळालेलीच आहे. परंतु भारतरत्न या पुरस्काराने जर त्यांना सन्मानित केलं तर त्यांचा गौरव होईल. त्याचप्रमाणे अ, म महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर मराठ्यांचं आरक्षण चालू आहे. मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटील असो किंवा अ, मराठा समाज असो, हे अ, ज जा जातीने रस्त्यावर उतरून आंदोलन करत आहे. तर आमच्या पक्षाच्या वतीने त्यांच्या त्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा आहे. त्याचप्रमाणे मराठी चित्रपट असो, या चित्रपटात अनेक दर्जेदार चित्रपट अ, सध्या सुरू आहेत. सत्यशोधक सोंग्या या चित्रपट आहे. तर अशा चित्रपटांना टॅक्स फ्री करण्याची सुद्धा आम्ही मागणी करत आहोत. धन्यवाद. मी अ, संतोष सागवेकर, अ, राष्ट्रीय सचिव भारतीय धर्मनिरपेक्ष, हां, राष्ट्रीय महासचिव भारतीय धर्म.